खोक्या भोसले प्रकरणावरून आझाद मैदानावर उपोषण सुरू आहे Mumbai मध्ये. अ, उपोषणाचा दुसरा दिवस आहे. बटुळे मामा माझ्यासोबत आहेत. दुसऱ्या दिवशी देखील उपोषण सुरू ठेवण्याची वेळ येते, मागण्या मान्य होत नाहीत, कसं पाहताय?
सरकारने अजून तरी काल आज कोणीही आलेलं नाही आहे. आता इथं गृहमंत्र्यांनी येण्याची गरज आहे आणि गृहमंत्र्यांनी ही दखल घेण्याची अति गरज आहे. जर याच्यावर दखल नाही घेतली गृहमंत्र्यांनी तर असं समजायचं गृहमंत्री पण जातीवाद करतो. हां, की बुवा समाजा समाजामध्ये नेमकं एकाला एक एकाला एक. आज आझाद मैदानावर इथं गाव जवळ पाचशे पाचशे किलोमीटरवरून लोक इथं येऊन बिगर अन्नापाण्याचे हजारो लोक बसलेले आहेत. ह्या हजारो लोकांनी भरभरून ह्या सरकारला सहकार्य केलेलं आहे. तर हे सरकारला जे सहकार्य केलं, जर ह्या सरकारला पुन्हा जर गरज नसेल तर असं म्हणायचं की बुवा सरकार पण थोडंसं सामाजिक सा लोकाला, सामान्य लोकाला, म्हणजे सरकारला पण प्रस्थापित लोकांचीच गरज आहे, असं एक आमचं एक मत वाटायला लागलं आहे.
तुम्ही त्या ढाकणे अ, पिता पुत्राची भेट घेतली, काय त्यांची सिच्युएशन आहे सध्या, त्यांना जी मारहाण झाली?
त्याची अवस्था, ते एक सामान्य शेतकरी, एक एकर दोन एकरवाले शेतकरी आहेत, गरीब घराण्यातले आहेत. आज त्याच्याजवळ येण्याची हे बाकीच्या लोकांनी रुप रुपये दोन दोन रुपये देऊन ही वर्गणी करून त्यांना ते इथं आले. त्याची भावना वेगळ्या रूपाची का की ते काही कोणाला तुम्हाला धन मागायला आलेले नाही, ते फक्त सरकारला गृहमंत्र्याला न्याय मागायला आलेले आहेत की बाबा ही जी घटना घडती आज आमच्यावर घडली, उद्या दुसऱ्या कोणावर तरी घडू नये, ह्या दृष्टिकोनातून ते आज इथं आझाद मैदानावर ठाण मांडून जी उपोषण बसलेत. आता काल त्यांनी पाच वाजता इथून या लोकाला हे केलं, पण आज तरी दुसरा दिवस आहे. आज आझाद मैदानावरून इथं कोणीही मंत्रिमंडळाचं शिस्त कोणीतरी आल्याशिवाय हलणार नाहीत, कारण त्याला न्याय मिळणं महत्त्वाचं आहे.
आता हे बरेच प्रकरणं पाहतायत, हे प्राण्यासंदर्भातलं प्रकरण, हरिण मारल्याचा अ, आरोप आहे, काही हरिणचे पकडण्याचं साहित्य देखील जमा झालेलं आहे. मात्र हा प्रकार जो आहे तो अ, पूर्ण घडत असताना देखील अधिवेशनामध्ये मुद्दा तेवढा चर्चेचा विषय बनत नाही.
आमचं मत तेच आहे की एक सामान्य कुटुंबातला माणूस, दुसरी गोष्ट वन्य प्राणी, हे वन्य प्राणी जी आहे तर ह्या वन्य प्राण्याची पण सरकारने दखल घ्यायला पाहिजे ना. कारण एवढे जर लाख लाखो कोटीनो रुपये तुम्ही खर्च करतात, कर्मचारी ठेवतात, हे करतात, कशाकरता ठेवतात तुम्ही? वन्य प्राण्याचे रस्ता हे करण्यासा रक्षण करण्याकरता. आणि मग जर हे वन्य प्राणीच मरत असले, त्याला जर सामान्य कोणीतरी जर त्याच्या स्वतःच्या याच्याकरता स्वतःच्या भूक भागविण्याकरता जर वन्य प्राणी मरत असेल तर सरकारनी आणि वन खात्यानी याचा अतिबी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भरपूर याचा सहभाग घेऊन जे काय कोणते ते लोक असतील त्याला जी तुमच्या कायद्यात बसती ती तरी सजा होत, किंवा जे तुमच्या कायद्यात नियमात जे बसतंय, कायदा घटना जे लिहिलेल्या आहेत त्या घटनेप्रमाणे कायद्याप्रमाणे तरी तुम्ही सजा द्या ना. अहो ज्याला तुम्हाला लयच इकडं सामान्य दिसतो, ढाकणे कुटुंब लय सामान्य दिसतंय, पण तुम्ही इकडं तसं समाजाला जनतेला सांगता की बा वन खात्याची इतका खर्च आहे, प्राण्याकरता तितका खर्च आहे, मग प्राण्याचं पण तुम्ही जीव वाचू शकत नाही जर सरकार, आणि जर त्या प्राण्याकरता जर दखल घेत नसाल तर म्हणजे नेमकं सरकार आहे कोणाचं नेमकं? हो का त्याचा नेमकं म्हणजे त्याच्या याच्यामधला जो म आमदार आहे मग त्याचीच त्याला जास्त गरज आहे, हे पण लक्षात सामाजिक शे जनतेने आणि शेतकऱ्यांनी लक्षात घेण्याची महत्त्वाची गोष्ट.
ह्या पूर्ण प्रकरणामध्ये सुरेश धस खोक्या भोसलेला वाचवण्याचा प्रयत्न करतायत असं वाटतंय का?
नाही नाही आता ते तर वाचवणारच आहे ना, कारण त्याच्याच हातचं प्रकरण आहे ना ते प्रकरण स्वतः त्याच्या हातचंच आहे. आता वन खात्यामध्ये त्याचे घरं आहेत आणि ते घरं कोणी त्यांनी जाळायला लावलेली आहेत, हे काही दुसरे कोणी जाळायला लावलेले नाहीत. कारण हे त्यांनी जेव्हा तुम्ही काहीतरी कुठं ना करा, आपले बारदाने बा पसारे बाजूला रात्री रात्री बाजूला टाका आणि सकाळची कवा तरी तुम्ही काय करा त्याला आग लावून द्या, म्हणजे मी दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याचा पंचनामा करा करता येतोच
एक शेवटचा प्रश्न, हे प्रकरण जर गांभीर्याने घेतलं नाही सरकारनं तर तुम्ही शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांची भेट वगैरे घेणार असाल?
शंभर टक्के. कारण भेट घेणं गरजेचं आहे, म्हणजे त्याच्यावर आम्हाला आमचे मोरले निर्णय घेता येते सामान्य शेतकऱ्याकरता. आणि तसं तरी ते शेतकऱ्याकरता काही शेतकऱ्याच्या हिताचं कुठली काही गोष्ट तर दिसतच नाही मला ह्या चार दहा महिन्यापासून. सगळं येऊन जाऊन येऊन जाऊन ते जे ते राजकीय लोकांचं आणि त्यांच्या त्या ह्यो पुढारी गेला, त्यो पुढारी आला, ह्या पुढारीने ते केलं, त्या पुढारीने हे केलं, याच्यामध्ये सगळं सरकारचं काम चाललेलं आहे. शेतकऱ्याच्या हिताची आणि सामान्य शे जनतेची तर काही हितच दिसेना त्याच्यामध्ये. हां, सामान्य जनतेचं हित कुठं आहे, कशात आहे? अनेक लोकांचे अनेक शेतकऱ्याचे पण फार त्रास आहेत. जागजागी कुठं लाईटनीचे प्रश्न आहेत, जागजागी रस्त्याचे प्रश्न आहेत, जागजागी पाण्याचे प्रश्न आहेत. अहो शेतकऱ्याचं कुठलाही हे सामान्य शेतकऱ्याकरता दखल घेणं ही सरकारची मुख्यमंत्र्याची अति गरज आहे.
धन्यवाद. हे होते ओबीसीचे नेते बटुळे मामा आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. उपोषणाचा दुसरा दिवस आहे, आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूरज जुबडिया, Mumbai.